नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे एका नवीन माहितीपूर्ण व्हिडिओमध्ये. तुम्ही जर बांधकाम कामगार असाल तर तुमच्यासाठी हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा असणार आहे. महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळातर्फे बांधकाम कामगारांसाठी अनेक कल्याणकारी योजना राबवल्या जातात. त्यासोबतच बांधकाम कामगारांना अत्यावश्यक वस्तूचा संचही देण्यात येतो, म्हणजे इसेन्शियल किट देण्यात येते. यामध्ये ज्या वस्तू दैनंदिन जीवनामध्ये बांधकाम कामगार जे आहेत ते वापरू शकतात. तर मित्रांनो, यामध्ये बदल केला असून यामध्ये काही वस्तू ॲड करण्यात आलेल्या आहेत. तर मित्रांनो, तुम्ही इथे पाहू शकता 18 जून 2025चा हा GR आहे. हा GR आपण डिटेल्समध्ये पाहणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर माझ्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर या व्हिडिओला लाईक आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा. तर मित्रांनो, तुम्ही इथे पाहू शकता महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडील नोंदीत पात्र बांधकाम कामगारांना अत्यावश्यक संच सुधारित योजनेस शासन मान्यता देण्याबाबत 18 जून 2025चा हा GR आहे सुधारित, ज्यामध्ये बांधकाम कामगारांना जे अत्यावश्यक वस्तूंचा संच आहे त्यामध्ये काही वस्तूंची वाढ करण्यात आलेली आहे. तर आपण पाहू शकता मित्रांनो, याच्या योजनेच्या अटी आणि शर्ती इथे देण्यात आलेल्या आहेत. तर तुम्ही इथे पाहू शकता मंडळाकडील नोंदीत सक्रिय जीवित बांधकाम कामगार या योजनेचा लाभ घेण्यासाठी पात्र राहतील. या पात्रताधारक कामगारांना विहित नमुन्यातील मागणी अर्ज प्रभारी कामगार उपायुक्त, सहाय्यक कामगार आयुक्त, सरकारी कामगार अधिकारी, जिल्हा कामगार सुविधा केंद्र यांच्याकडे भरून दिल्यानंतर त्यांना जो आहे तो जो संच आहे ते पुरवण्यात येणार आहे. मंडळांतर्गत पात्र बांधकाम कामगारांना पुरवयाच्या अत्यावश्यक वस्तू संचमध्ये खालील वस्तूंचा संच असणार आहे, म्हणजे जे खाली 10 वस्तू आहेत त्या संचमध्ये याचा समावेश असणार आहे. तर मित्रांनो, 1 नंबरला पाहू शकता पत्र्याची पेटी असणार आहे, 2 नंबरला प्लास्टिकची चटई असणार आहे, 3 नंबरला धान्य साठवण्याची कोटी असणार आहे ज्याची क्षमता 25 किलोची असणार आहे. त्यानंतर 4 नंबरला पाहू शकता धान्य साठवण कोटी असणार आहे ज्याची क्षमता 22 किलो असणार आहे. त्यानंतर 5 नंबरला बेडशीट असणार आहे, 6 नंबरला चादर असणार आहे, 7 नंबरला ब्लँकेट, तर 8 नंबरला साखर ठेवण्याचा 1 किलोचा डबा असणार आहे, 9 नंबरला चहा पावडर ठेवण्यासाठी डबा असणार आहे. त्यानंतर तुम्ही इथे 10 नंबरला पाहू शकता वॉटर प्युरिफायर असणार आहे 18 लिटरचं. तर मित्रांनो, या ज्या वस्तू आहेत ते बांधकाम कामगारांना पुरवण्यात येणार आहेत ज्या इसेन्शियल किटमध्ये असणार आहेत. मित्रांनो, या सर्व वस्तू निःशुल्क आहे, बांधकाम कामगारांना यासाठी कुठलाही चार्ज आकारला जात नाही. मित्रांनो, यासाठी कसा अर्ज करायचा, काय प्रोसेस आहे याबाबत आपण डिटेल्समध्ये व्हिडिओ बनवणार आहेत. मित्रांनो, ही माहिती तुम्हाला कशी वाटली? जर तुमच्या आजूबाजूला कोण बांधकाम कामगार असेल तर त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. आणि तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक आणि अशाच नवीन माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.